कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढी स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर जे भक्त गोकुलाष्टमीचा उपवास करत असतात तर वेद पुराणामध्ये असं सांगितलेलं आहे, जन्माष्टमी उपवास हा अकाली मृत्यू कधीही होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देणारा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबतच मध्यरात्री भजन कीर्तन जागरण करून उपवास हा सोडला जातो. तर येत्या सोमवारी गोकुलाष्टमी आलेली आहे आणि त्यामध्ये श्रावण महिन्यामधला चौथा सोमवार देखील आलेला आहे. तर खूप असा शुभ संयोग जुळून आलेला आहे आणि या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे, कारण यामुळे श्रीकृष्णांचा आशीर्वाद, श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. आपल्या मार्गामध्ये जे काही अडथळे आहेत, जे काही समस्या अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होणार आहे. या उपायामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा देखील पूर्ण होणार आहे. तर खूप प्रभावी असा हा उपाय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा उपाय जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. तर येत्या सोमवारी आलेली आहे गोकुलाष्टमी आणि श्रावण महिन्यामधला चौथा सोमवार देखील आलेला आहे. तर बघा, सोमवारचा देखील उपवास होणार आहे आणि गोकुलाष्टमीचा देखील उपवास होणार आहे. तर आपण सर्वजण पूर्ण दिवस उपवास करत असतो आणि रात्रीचे कृष्णाच्या जन्माच्या वेळी रात्री 12च्या नंतर हा उपवास आपण सोडत असतो. तर या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. तर आजकाल आपण पाहत असतो की गाई या पाहायला देखील मिळत नाही. फक्त आपल्याला गोशाळेमध्ये जाऊनच गायींची आपण सेवा करू शकतो आणि उपाय करू शकतो. पूर्वीच्या काळी प्रत्येक घराघरी गाय ही असायची, कारण गायी जिथे राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी म्हटले जायचं. अशा पुण्यभूमीमध्ये ज्या मनुष्याचा मृत्यू होतो तो तात्काळ मुक्त होऊन जातो. कारण गाय जर आपल्या घरासमोर बांधलेली असेल तर आपल्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो देखील दूर होत असतो. जो कोणी मनुष्य मनोभावी गायीची सेवा करतो व त्या गायीला पोटभर चारा खाऊ घालतो त्याच्यावर श्रीकृष्ण हे प्रसन्न होतात आणि गाय त्याला दुर्लभ असा वर प्रदान करत असते. जर आपण गायीची सेवा केली तर लक्ष्मी माता देखील आपल्यावर प्रसन्न होत असते, कारण गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवी देवता असतात. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्याची बहीण आहे, अमृतरूपी दूध देणारी आहे. इतकंच नाही तर गाय ही स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे.
गाय सर्व मनोकामना पूर्ण करणारी आहे. गायीचे स्थान देवापेक्षाही वरचं आहे, म्हणून आपण आवर्जून गायीची सेवा करायची आहे. जर तुमच्याकडे गाय नसेल तर तुम्ही गोशाळेमध्ये जाऊन गायीची सेवा करा, तिच्यासाठी हिरवा चारा हा देखील घेऊन जा. तर यामुळे श्री हरिविष्णूंचा, श्रीकृष्णांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. कारण गायीचे महत्त्व वाढविण्यात श्रीकृष्णांचाही फार मोठा हातभार लागलेला आहे. गायीचे महत्त्व जाणून ते जीवनात त्यांनी अंगीकारले, म्हणूनच ते फक्त कृष्ण न राहता गोपालकृष्ण बनले. त्यांनी गायींवर इतके प्रेम केले की त्यांच्या बासरीतून निघणाऱ्या संगीताच्या आवाजानेच त्या त्यांच्याकडे धावत येत असत. गोवर्धन पूजेचे महत्त्व पटवून देऊन त्यांची गोकुळात अक्षरशः दुधातुपाच्या नद्या आणल्या. इतकं श्रीकृष्णांचं गायींवरती प्रेम होतं. तर येत्या सोमवारी गोकुल अष्टमी आहे. तर बघा, शक्य झाल्यास तर तुम्ही सर्वांनीच उपवास अवश्य करा, कारण वर्षातून एकदाच येणारा हा गोकुल अष्टमीचा उपवास आहे. तर आठवणीत करा, कारण यामुळे आपल्याला मोक्ष प्राप्त होत असतो. आपल्याकडनं न कळत झालेली जी काही पातके आहेत तर ते देखील नष्ट होतात आणि म्हणूनच हा उपवास देखील करणे खूप गरजेचं आहे. तर बघा, गोकुलाष्टमीच्या दिवशी आणि श्रावणी सोमवार आहे, तर बघा या दिवशी सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न नक्कीच करा. सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्ही पंचगव्य टाका किंवा गंगाजल टाकलं तरी देखील चालेल. आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला, सूर्यदेवांना अर्घ हे देखील द्या. श्रावण महिना पण आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही सूर्यदेवांना अर्घ हे अवश्य द्या. यामुळे देखील तुमच्या ज्या काही मनोकामना आहेत, इच्छा आहेत त्या देखील पूर्ण होतील व समाजामध्ये तुम्हाला मान प्रतिष्ठा मिळेल. तर ह्या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला अगोदरच केळी आणून ठेवायची आहेत, अर्धा डझन किंवा एक डझन तुम्हाला शक्य असेल तेवढी तुम्ही केळी देखील आणायची आहेत. तसेच बघा, आपण कणिक मळून घ्यायचं आहे. त्या कणिकमध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे आणि चणा डाळ आहे तर ती आपण एक तास अगोदरच थोडीशी चणा डाळ भिजत ठेवायची आहे. आणि मग कणिक मळून झाल्यानंतर त्या कणिकमध्ये आपण ही चणा डाळ आणि गूळ त्या कणिकमध्ये ठेवायचं आहे आणि मग ते एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. आपल्या देवघरासमोर जायचं आहे आणि तिथे प्रथम आपण ती प्लेट आहे तर ती आपण देवघरासमोर ठेवायची आहे. थोडा वेळ ठेवल्यानंतर आणि ती केळी आहे ती देखील आपण देवघरासमोर ठेवायची आहेत. आणि त्याच्यानंतर तिथे आपण दिवा तर लावलेला असेलच, देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपण हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्यासोबतच शक्य असेल तर एक तांब्याभर पाणी देखील तुम्ही घ्यायचं आहे, हळद कुंकू घ्यायचे आहे आणि मग आपण गाईकडे जायचं आहे. जर तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर तिथेच तुम्ही हे गाईला खाऊ घालायचं आहे. परंतु जर जवळपास कुठे गाय नसेल तर मग तुम्ही गोशाळेमध्ये जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे की प्रथम गाईच्या उजव्या पायावरती एक तांब्यावरून पाणी घेतलं आहे, तर पाणी आपण गाईच्या पायावरती ओतायचं आहे. परंतु बघा, गाय अशी पण पाहिजे की ती मारकी नसणारी पाहिजे, कारण बघा कधी कधी गाई देखील मारत असतात. तर अशी गाय बघा की जी आपल्याला तिचं दर्शन घेता आलं पाहिजे, तिच्याभोवती आपल्याला प्रदक्षिणा मारता आल्या पाहिजेत, अशी गाय बघा आणि मग तिची पूजा करा. तर मग गाईला आपण हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. तसेच मग जो आपण केळी आणलेली आहेत, तर गाईचं जवळ गाईचं वासरू असेल तर त्या वासराला जी केळी आहे तर ती खाऊ घाला, किंवा जर तिथे 2-3 गायी असतील तर त्यांना एक एक केळ तुम्ही खाऊ घालायचं आहे. आणि आपण जो कणिकचा गोळा आणलेला आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये तो कणिकचा गोळा घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचा आहे, जेणेकरून गाईची जीभ आपल्या हाताला जिभेचा स्पर्श होईल अशा पद्धतीने तो तुम्हाला तिला चारायचा आहे. आणि मग गाईच्या भोवती प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि गाईच्या भोवती तुम्हाला शक्य असेल तेवढ्या तुम्ही प्रदक्षिणा मारायच्या आहेत. कारण असं म्हटलं जातं की जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते, असं पद्मपुराणामध्ये सांगितलेले आहे. तर बघा, हा जो पदार्थ आपण गाईला खाऊ घातल्याने गाईच्या पोटात 33 कोटी देवी देवतांच्यापर्यंत पोहोचेल आणि आपली जी मनोकामना आहे, इच्छा आहे किंवा जी कठीणातली कठीण इच्छा जी कधीही पूर्ण होणार नाही अशी इच्छा तुमची पूर्ण होईल. तुमची किती दिवसापासून रखडलेली कामे आहेत तर ती देखील पूर्ण होतील. तर बघा, तुमच्या जवळपास कुठे गाय असेल तर तुम्ही रोजच्या रोज गाईला आपण जेव्हा पहिली भाकरी बनवतो तेव्हा ती पहिली भाकरी तुम्ही गाईला खाऊ घाला, जेणेकरून आपल्या ज्या काही अडचणी समस्या आहेत तर त्या दूर होतील. आपल्या घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहील, आपल्या मनोकामना ह्या देखील पूर्ण होतील. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.